साईबाबा संस्थांच्या वतीनं एक ऑक्टोबर ते चार ऑक्टोबर दरम्यान साईबाबांचा एकशे सातवा पुण्यतिथी उत्सव साजरा करण्यात येतोय चार दिवसांच्या उत्सव दरम्यान लाखो भाविक शिर्डीत येणार असल्यानं साईबाबा संस्थांच्या वतीनं जय्यत तयारी करण्यात आली आहे आज उत्सवाचा पहिला दिवस असून साईबाबांचा फोटो आणि पोथीच्या मिरवणुकीनं पहाटेच्या काकड आरतीनं उत्सवाला भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे उत्सवासाठी जगभरातून तीन लाखाहून अधिक भाविक साईबाबांच्या समाधीच्या दर्शनासाठी शिर्डीत येणार असल्याचा अंदाज साईबाबा संस्थांच्या वतीनं व्यक्त करण्यात आलाय साई मंदिर परिसरात मुंबई येथील द्वारकामाई मंडळाच्या वतीनं समुद्रमंथनांचा साईरत्न देखावा साकारण्यात आलाय साई भक्ताच्या देणगीतून साई मंदिर गाभाळ्यात साई मंदिर परिसराला फुलांची सजावट व विद्युत रोषणाई करण्यात आली उत्सव कालावधीत संस्थान प्रशासनाकडून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय उत्सवाबाबत साई संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी माध्यमांना अधिक माहिती दिली आहे बाबांनी पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे अठरा रोजी आपली महासमाधी घेतली त्यानंतर प्रत्येक वर्षी जे साईबाबा संस्थांच्या वतीने पुण्यतिथीचा उत्सव जो आहे तो साजरा केला जातो यावर्षी जे आहे हे पुण्यतिथीचं एकशे सातवं वर्ष आहे चार दिवसाच्या या उत्सवामध्ये आज सकाळी जे आहे काकड आरतीनंतर बाबांच्या प्रतिमा आणि साईचरित्र जे बाबांची पोथी जी आहे त्याची मिरवणूक काढून द्वारकामाईमध्ये अखंड साईचरित्र पारायणाला सुरुवात झालेली आहे उद्या उत्सवाचा मुख्य दिवस आहे आणि फार भक्तांची गर्दी असते भक्तांचं दर्शन रीतीने व्हावं म्हणून मंदिर जे आहे ते रात्रभर दर्शनासाठी खुलं राहणार आहे सकाळी जे आहे ते भिक्षाजोळीचा कार्यक्रम होईल साडे दहा ते बाराच्या दरम्यान जो आहे तो आराधनाविधी होईल प्रसादालयामध्ये प्रसाद भोजनाची प्रसा व्यवस्था जी ती करण्यात आलेली आहे संध्याकाळी जे आहे ते ज्येष्ठ गायक जे शैलेंद्र भारती यांचा साई भजन संध्याचा कार्यक्रम आहे चार दिवसामध्ये बाबांच्या जीवनावर आधारित वेगवेगळे भजन त्याचप्रमाणे वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन जे इथे संस्थांच्या वतीने करण्यात आलेले आहे जास्तीत जास्त साईभक्तांनी या उत्सवामध्ये सहभागी होऊन बाबांचे आशीर्वाद घ्यावेत अशी मी आपल्या सर्वांच्या विनंती करत आहे प्रतिनिधी प्रदीप पाटील एस न्यूज मराठी मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी अहिल्यानगर